नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात. मग आपण काय करतो, डेली वेअरमध्ये साड्या वापरतो, परंतु त्या थोड्याशा खराब झाल्यानंतर त्या साड्या टाकून देतो. जर तुमच्याही घरामध्ये अशा साड्या जर असतील तर आज आपण या साडीपासून अतिशय सुंदर वस्तू बनवणार आहोत आणि तेही साडीला कुठेही कट न करता किंवा न शिवता. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे पोळ्या करण्याचा जो पोळपाट आपण वापरतो. आपण आज त्या साडीला साडी घातल्यानंतर काय आपला फायदा होणार आहे ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आपल्याला या ठिकाणी फक्त आपण जो पोळ्या करण्याचा जो पोळपाट असतो तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे साडी. आणि एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, साडी आपल्याला विदाऊट काटच्या काट नसते तिला, म्हणजे अशी प्लेनवाली जी साडी असते बघा ती साडी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे एखादी जुनी साडी असेल परंतु तिला जर काट असेल तर तो काट तुम्ही काढून या ठिकाणी अशा पद्धतीचा यूज तुम्ही करू शकता. तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकतात. आता बघा या ठिकाणी व्यवस्थित अशा साडीचा एक सेंटर मी घेतला आणि व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. अगदी छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे, जेणेकरून जी सेम बाजू आहे म्हणजे सारखे जे काट आहे बघा समोरची बाजू ती व्यवस्थित एकसारखी दिसावी म्हणून मी या ठिकाणी प्लेट्स तयार करून घेतल्या. आता अजून एक साडी आपल्याला लागणार आहे. तुम्ही कुठल्याही रंगाच्या साड्या या ठिकाणी घेऊ शकतात, फक्त प्लेनवाल्या म्हणजे विदाऊट काठ आणि अशा सिल्क सॉफ्टवाल्या ज्या साड्या असतात त्या आपल्याला घ्यायच्या आहे. आणि बघा दोघंही साड्या व्यवस्थित मी या ठिकाणी सारख्या करून घेतल्या आहे. त्यानंतर आपल्याला साडीला ज्या दोघं साड्या आहेत त्याचे सेंटर व्यवस्थित पकडून एक गाठ या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. त्यानंतर बघा आपल्याला आपल्या घरामध्ये पोळपाट असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी पोळपाटचा वापर का करते ते सुद्धा सांगणार आहे. पोळपाट हा जड असल्यामुळे आता मी या ठिकाणी दोघं जे सेंटर आहे बघा त्यावरती पोळपाट ठेवलेला आहे. जड वस्तू जर तुम्ही यावरती ठेवली तर आपल्याला पुढचं जे काम आहे म्हणजे आपल्याला साडीचा अशा प्रकारे पीळ तयार करून घ्यायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये एक्स्ट्रा कोणी पकडायला असेल, लहान मुलं किंवा मग एक्स्ट्राचा माणूस असेल, तुम्ही त्यालाही पकडून ठेवायला सांगू शकतात. माझ्याकडे एक्स्ट्रा कोणी नव्हतं म्हणून मी या ठिकाणी पोळपाटचा यूज करत आहे. पोळपाटचा यूज करण्याऐवजी तुम्ही एखादी दुसरी कुठलीही जड वस्तू जी असते ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता माझ्याकडे जो पोळपाट होता पोळ्या करण्याचा तो स्ट्रॉंग आहे, म्हणजे जास्त जड आहे, त्यामुळे मी त्याचाच यूज या ठिकाणी केला. आणि बघू शकतात माझं जे काम आहे ते अगदी इझिली या ठिकाणी होतं आहे. म्हणजे कोणाही माणसाची दुसऱ्या हेल्प न घेता मी फक्त पोळपाटच्या मदतीने हे जे आहे आपलं पुढची जी वस्तू आहे आपण या ठिकाणी तयार करू शकतो. आणि फक्त आपल्याला साडीचा व्यवस्थित जे टोका आहे बघा दोघं बाजू पकडून फक्त असं गोल गोल फिरवत जायचं आहे.
आणि जेवढं तुम्ही त्या सेंटरवरती जड वस्तू ठेवाल ना तेवढं हे जो पीळ आहे आपल्याला साडीचा तो व्यवस्थित तयार करता येतो. साडी इकडे तिकडे कुठेही हलत नाही आणि व्यवस्थित पीळ तयार झाला म्हणजे आपली वस्तूही या ठिकाणी व्यवस्थित बनते. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि नंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, मी या ठिकाणी संपूर्ण साडीचा पीळ तयार करून घेतला. आता हा समोरील बाजू होती ती व्यवस्थित अशा पद्धतीने पूर्ण शेवटपर्यंत पीळ तयार केला. आता बघा, जो सेंटर आहे म्हणजे जो स्टार्टिंग पॉईंट आहे बघा साडीचा, त्या ठिकाणी असं गोल तयार करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला 4 दोऱ्या या ठिकाणी घ्यायच्या आहे. तुम्ही 4 दोऱ्या कुठल्याही घेऊ शकतात, एखादा ब्लाऊज पीस असेल जुना तो सुद्धा कट करून वापरू शकतात किंवा या कलरच्याच म्हणजे ज्या कलरची साडी तुम्ही वापरली आहे त्या कलरच्या 4 दोऱ्या ज्या आहे त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. मग तुम्ही कसल्याही दोऱ्या त्या वापरू शकतात. माझ्याकडे सेम कलर नसल्यामुळे मी या ठिकाणी दुसरा कलर वापरत आहे, जो की लेगिन्सचा कपडा होता, एक नाईट पॅन्ट होती त्याचा मी कपडा या ठिकाणी घेतलेला आहे. आणि बघा, असं गोल तयार करून फक्त एक एक आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती एक एक दोरी जी आहे ती बघा अशा पद्धतीने पॅक बांधून घ्यायची आहे. एकच सिंगल गाठ आपल्याला मारायची आहे. यामुळे काय होतं की शिवण्याचे जे काम आहे आपलं ते या ठिकाणी वाचतं, त्यामुळे शिवण्याची आपल्याला या ठिकाणी गरज पडणार नाही. आणि बघू शकतात खूप जास्त सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. अगदी लहान मुलंसुद्धा याला बनवू शकतील इतकं सोपं आहे. जर तुम्ही एकदा हे बनवायला लागला की तुम्हाला कधी हे तयार होईल ते तुमचे तुम्हालाच कळायचं नाही, कारण खूप जास्त सोपं आहे. आता बघा, व्यवस्थित आपल्याला हा जो गोल आहे बघा, फक्त गोल असं पसरवत जायचं आहे आणि जिथे जिथे जी दोरी बांधली आपण तिथे तिथे फक्त अशी एक गाठ मारत जायची आहे. फक्त आपल्याला गोल तयार करायचा आणि ज्या ठिकाणी जी आपण दोरी जी अटॅच केली आहे त्या दोरीवरती आल्यानंतर फक्त असं गाठ जी आहे ती तयार करायची आहे. खूप जास्त सोपं आहे. जर तुम्ही एकदा हे बनवलं की तुम्हाला परत अजून बनवावं वाटेल, इतकी इच्छा होईल की इतकं सोपं आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला साडीला कुठेही कट करायची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही. तुम्हाला समजा हे वापरून वापरून जर कंटाळा आला तर तुम्ही याला पुन्हाही काढू शकतात आणि साडीचा अजून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. यासाठी आपल्याला साडीला कुठेही कट करण्याची किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. तर बघा, व्यवस्थित आता सर्व जे आहे ते तयार करून झालेलं आहे. खूप छान सुंदर असं डोअरमॅट आपण बनवत आहोत, जे की आपल्याला आता हिवाळा सुरू होईलच थोड्या दिवसात, त्यावेळेस खूप कामी येणार आहे. आपल्या घरामध्ये बघा खूप म्हातारी माणसं असतात किंवा आपल्या स्वतःसाठी देखील आपण बसण्यासाठी देवपूजा आपल्या घरामध्ये होत असते, तर देवपूजा करण्यासाठी खाली आपण डायरेक्टली बसतो, बसकर वगैरे घेतो, परंतु ते एवढं काही जाडसर नसल्यामुळे खूप जास्त गार लागतं.
तर तुम्ही हे बसण्यासाठी देखील यूज करू शकतात. तुमचे मुलं जर स्टडी करत असाल तर त्यांनाही तुम्ही स्टडी करण्यासाठी खाली फरचीवरती बसण्यासाठी हे देऊ शकतात. खूप सॉफ्ट आहे, मुलायम आहे. आता बऱ्याच जणांना वाटत असेल की डोअरमॅट म्हणून जर आपण याचा वापर केला तर हे ओलं जर झालं तर सुकणार कसं? तर काही नाही, एवढा काही जाड लेअर नाही आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे आपले कपडे जसे सुकवतो, उन्हामध्ये टाकतो, तसंच यालाही जर थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलं तर हे सुकून जातं, एवढा काही वेळही लागत नाही. आणि बाथरूमच्या समोर देखील तुम्ही याला टाकू शकतात. अगदी पटकन याच्यावरती पाय जे आहे ते सुकतात. आणि दिवसातून दोन दिवसातून एकदा जरी तुम्ही याला उन्हामध्ये ठेवलं तर अगदी आरामात हे वाळलंही जातं, जास्त वेळही लागत नाही, कारण एवढा काही जाड लेअर जो आहे याचा तयार होत नाही. इझिली एका दिवसात किंवा 2-1 तासामध्ये वाळवू शकतो. आणि बघा अशा पद्धतीने आपण याला खुर्चीवर देखील ठेवू शकतो, म्हणजे बसण्यासाठी याचा वापर करू शकतो. खूप छान आहे, असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याला वापरू शकता. तसंही साड्या आपल्या घरामध्ये असतात, मग अशा पद्धतीने जर साड्या टाकून देण्याऐवजी तुम्ही एक तर कोणाला डोनेट करू शकतात, गरीब लोकांना, किंवा नसेल ते करायला आवडत तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे त्यासुद्धा तुम्ही घरामध्ये तयार करू शकतात, ज्या बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची मेहनत घ्यावी लागली नाही आहे जास्त, किंवा कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्राच्या वस्तूसुद्धा खरेदी करण्याची गरज पडली नाही. घरातीलच वस्तू तयार करून हे बनवलं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.